Bhaykatha Ak Storyteller तुमचं स्वागत आहे. एक खूप जुनं गाव, निसर्गाने नटलेलं, पण रात्री भीतीने गुदमरलेलं. गावात एक समज होती, माळाच्या वाटेने कोणी 22व्या वाढदिवशी गेला तर परत येत नाही. सोमनाथ 2 वर्षापूर्वी शहरात शिकायला गेला होता, पण यंदा तो खास आपल्या 22व्या वाढदिवसानिमित्त गावात परत आला होता. आई, अरे सोमा, तुझ्यासाठी तांदळाच्या लाडवांचा नैवेद्य ठेवला देवासमोर. तुला आठवतं लहानपणी काय म्हणायचास? आई, माझ्या वाढदिवसाला भोपळा नको ग, भूत येतं त्यात. सोमनाथ, हो आई, पण आता मोठा झालोय मी, भूत फुत काही नसतं. रात्रीचे 8 वाजले होते. गावातली वीज गेली होती. नेहमीसारखंच अंगणात कंदील लावून आई आणि बाबा जेवायला बसले. तेवढ्यात सोमनाथचे 3 मित्र आले, रमेश, दत्ता आणि राघव. रमेश, ए सोमा, आज तुझा वाढदिवस, चला रे वाड्याच्या माळावर पार्टी करायला जाऊया, शहरातली दारू आणली. दत्ता, मात्र एक अट आहे, वाटमाळा मार्गेच जायची. आई, कसलं बोलता रे, ती वाट तिथं कोणी जात नाही रात्री, आणि आजचं सोमनाथचं 22वं वर्ष आहे. राघव, ए आई, काही नाही होणार, आम्ही चौघं एकत्र आहोत. आईचा चेहरा उतरलेला, पण मुलं निघतात. माळावर पोचतात. जुनं एक झाड, त्याखाली एक जुना विहीर, अर्धा झाकलेला, जाळ्या बांधलेल्या, काही उंदीर चिवचिवत फिरतायत. दारू प्यालेले मित्र हसत खेळत बसतात. राघव घड्याळ पाहत म्हणाला, बघा रे, 11 वाजून 55 मिनिट, अजून 5 मिनिटं. सोमनाथ, मी उभा राहतो विहिरीच्या शेजारी, तुम्ही हॅपी बर्थडे म्हणा. 12 वाजतात. अचानक आभाळ गडगडतं, वाऱ्याचा जोर वाढतो आणि कोणीतरी लांबून गाते, वाढदिवसाच्या शुभेच्छा सोमनाथ.
सगळे थांबतात. आवाज स्त्रीचा आहे, पण विकृत, जणू खोल गर्जनासारखा. दत्ता, ए, हे कोणी गातय रे? तेवढ्यात विहिरीच्या कडेला एक बाई उभी दिसते. लाल साडी, केस चेहऱ्यावर आणि तिचं गाणं सुरू आहे. गिफ्ट ठेवले तुझ्यासाठी विहिरीच्या तळाशी, उतरना सोमनाथ. सोमनाथ काहीतरी विचित्र अवस्थेत विहिरीकडे झपाटल्यासारखा चालतो. आईच्या आवाजात एकदम आठवण येते. वाढदिवसाच्या रात्री विहिरीकडे जाऊ नको रे सोमा, कोणीतरी घेतं माणसाला तळाशी. राघव आणि रमेश त्याला अडवायला जातात, पण सोमनाथ विहिरीत झेप घेतो. पाण्याचा आवाज, दचकणारे मित्र. सगळे शांत होतं. आवाज नाही, हालचाल नाही. दुसऱ्या दिवशी गावात चर्चा होते. संजू आजोबा नावाचे एक म्हातारे येतात. संजू आजोबा, त्या विहिरीत 50 वर्षापूर्वी एक मुलगी पडली होती. तिचं नाव होतं सोनाबाई. ती वेडी होती, पण तिचं एकच स्वप्न होतं, कोणीतरी तिचा वाढदिवस साजरा करावा. कोणीच केलं नाही. शेवटी 22व्या वर्षी ती विहिरीत उडी मारून मृत्यू झाला आणि तिचा शाप राहिला. प्रत्येक 22व्या वाढदिवसाला ती एखाद्याला घेते तिच्या पार्टीत सहभागी करायला. सोमनाथ परत येत नाही, पण आठवड्यानंतर गावातली एक लहान मुलगी विहिरीजवळ जाते. तिला तिथे एक कार्ड दिसतं. धन्यवाद, पुढचं नाव राघव.